पूजन करावं, दीप प्रज्वलन करावं आणि आपल्या या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
गणपती, गजअश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत. महाराजाधिराज राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे जे रंजले गांजले आहेत त्यांच्यासाठी आयुष्य वाहून घेणाऱ्या छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी पूजन होत आहे. आणि त्याच वाटेवर चालताना आम आमटे दाम्पत्य असेल, त्याचप्रमाणे उज्ज्वलदादा चव्हाण असतील, यांनीही तेच त्या ठिकाणी तत्व अंगीकारलेलं आहे. यानंतर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या अतिथींचा सत्कार करणं, सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मी सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला आज प्राप्त झालेल्या प्रमुख अतिथींचं या ठिकाणी सन्मान करायचा आहे, गौरव करायचा आहे. माननीय डॉक्टर श्री प्रकाश आमटे, माननीय डॉक्टर सौ मंदाकिनी आमटे, दोन्ही आमटे दाम्पत्यांना पद्मश्री आणि रेमन मॅगेसेसे पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांचा सत्कार सन्मान आपल्या या मिशनचे संकल्पक माननीय डॉक्टर उज्ज्वलदादा चव्हाण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्रम ही है हमारा, श्रम ही है श्रीराम हमारा, असं बाबा आमटे म्हणत असत. त्याच उक्तीप्रमाणे श्रमाचं तत्व त्यांनी जीवनभर अंगीकारलं. असे डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर सौ मंदाकिनी आमटे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी आरस्ताताई आणि सविताताईंना विनंती करतो की यांनी डॉक्टर सौ मंदाकिनी आमटे यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. यानंतर यानंतर रोटरी क्लबचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मी दादांना विनंती करतो की त्यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न करावा. डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर सौ मंदाकिनी आमटे यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्प या नावाने स्थानिक माडिया गोंड आदिवासी लोकांसाठी एक दवाखाना चालवून लोकसेवेचा वसा हाती घेतला आणि असंख्य दीनदुबळ्या गोरगरीब सामान्य लोकांना आपलंसं केलं. आदिवासींसाठी शिक्षणाची द्वारं खुली केली. सन दोन हजार दोन मध्ये त्यांच्या या लोकसेवेच्या म्हणजेच कम्युनिटी लिडरशिपसाठीच्या कार्यासाठी त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आलं. सन दोन हजार आठ मध्ये त्यांच्या याच कम्युनिटी लिडरशिप या कामासाठी रेमन मॅगेसेसे पुरस्कार दोन्हीही आमटे दाम्पत्यांना त्या ठिकाणी देऊन गौरव करण्यात आला. शाळा चालविण्यामागील त्यांचा हेतू स्पष्ट होता. स्थानिक निरक्षर लोकांना आपल्या हक्कांची जाणीव व्हावी, त्यांचं शोषण केलं जाऊ नये, त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे धैर्य त्यांच्यात यावे, एवढी किमान अपेक्षा ठेवून त्या दृष्टीने त्यांना शहाणं करण्याचा यत्न त्यांनी मांडला आणि तो तेवत ठेवला.